नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय, राज्यात पुन्हा राजकीय भूकंप. सहा जून गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मान्सूनचे राज्यात आगमन झाले आहे. हवामान विभागाच्या पुणे वेधशाळेचे प्रमुख डॉक्टर कृष्णानंद होसाळीकर यांनी ही माहिती दिली आहे. होसाळीकर यांनी ट्विट करत म्हटले आहे की नैऋत्य मोसमी पावसाचे आज सहा जून रोजी महाराष्ट्रात आगमन झाले आहे. मान्सून कोकणातील रत्नागिरी, सोलापूर आणि पुढे मेडक आणि त्यानंतर बंगालच्या खाडीपासून इस्लामपूरपर्यंत पोहोचला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार नैऋत्य मान्सून येत्या दोन तीन दिवसात मध्य अरबी समुद्र, कर्नाटक, दक्षिण महाराष्ट्र आणि गोव्याकडे सरकणार आहे. मान्सूनचा वेग असा सुरू राहिल्यास मुंबईत नऊ ते दहा जूनपर्यंत मान्सूनची सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभेचा निकाल समोर आला आणि सगळी उलटफेर झाली. एक्झिट पोलनुसार एन डी एला चारशे मतं मिळतील असा दावा करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात आता एन डी एला दोनशे ब्याण्णव आणि इंडिया आघाडीला दोनशे चौतीस मतं मिळाली आहेत. या सगळ्यानंतर आता सरकार स्थापनेसाठी हालचाली सुरू झाल्या असताना महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंपाचे संकेत मिळत आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन मोठी घोषणा केली आहे. त्यांच्या या घोषणेमुळे भाजपचे नेते टेन्शनमध्ये जाण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मला सत्तेतून मोकळं करा अशी भाजपच्या वरिष्ठांना विनंती केली आहे. देवेंद्र फडणवीस आपल्या पदाचा राजीनामा देणार आहेत. यामागे नेमकं काय कारण आहे, काय रणनीती असेल हे अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या अध्यक्षतेखाली आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत पावसाळी अधिवेशन कधी होणार याचा निर्णय घेण्यात आला. राज्याचे पावसाळी अधिवेशन दहा जूनला होणार होते, मात्र हे पुढे ढकलण्यात आले आहे. आता राज्याचे अधिवेशन सत्तावीस जूनला होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अधिवेशनाची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दिल्लीला जाणार आहेत. राज्यातील पराभवानंतर ते दिल्लीला जाणार आहेत. त्यांनी काल उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्याची मागणी केली आहे. आज फडणवीस पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्रीपद सोडण्याच्या निर्णयावर ही चर्चा अपेक्षित आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात सध्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे. मात्र आता शनिवारपासून राज्यात मुसळधार पाऊस पडणार असल्याची शक्यता I am डीने वर्तवली आहे. शनिवारपासून कोकण, मुंबई, मराठवाड्यासह विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे, असं I am डीने म्हटलं आहे.